प्रचार कार्याच्या उद्घाटन प्रसंगी या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उमेदवार आदरणीय राणेसाहेब, सन्माननीय आमदार शेखरजी निकम, माजी मंत्री माजी आमदार चव्हाण साहेब, आमचे माजी आमदार आमचे मित्र Sadanand Chavan, Khilari madam, I P S आमचे मर्चंडे, उपस्थित सर्व मान्यवर मंडळी. खरं तर सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी महायुतीला नऊ तारखेला बिनशर्त पाठिंबा दिला आणि तेव्हापासूनच आम्ही या मतदारसंघामध्ये कामाला लागलो आहोत. आदरणीय साहेबांनी आदेश दिल्यानंतर कशाची तमा न बाळगता जी परिस्थिती असेल त्या परिस्थितीचा सामना करून आम्ही निवडणुकीची प्रचार यंत्रणा राबवायला सुरुवात केली आहे. कोकण राणे वगळता कोकण हे समीकरण जुळत नाही, सिंधुदुर्ग वजा राणे हे समीकरण जुळत नाही. जसा सिंधुदुर्गाचा विकास सन्माननीय राणे साहेबांनी केलाय, चिपी विमान विमानतळ असून दे, इंजिनिअरिंग कॉलेज असून दे, मेडिकल कॉलेज असून दे, पर्यटनाच्या दृष्टिकोनातून सगळ्या योजना असून दे, सन्माननीय राणे साहेबांनी सिंधुदुर्गामध्ये करून घेतल्या. पर्यटन दृष्ट्या जिल्हा त्यांनी जाहीर करून घेतला. रत्नागिरी जिल्ह्याबद्दल देखील आमच्या आपल्याकडनं दादा खूप अपेक्षा आहे आणि म्हणून आम्ही सर्वजण तुमच्या पाठीमागे भरभरून आहोत. या जिल्ह्यामध्ये हा जिल्हा देखील आपल्याला सिंधुदुर्ग जिल्ह्याला जोडून पर्यटन दृष्ट्या सक्षम करावा किंवा जाहीर करावा अशा पद्धतीने विनंती करतो. या रत्नागिरी जिल्ह्यातला तरुण शिक्षण झाल्यानंतर बॅग भरून मुंबईला जातो, तर आपल्या माध्यमातून रोजगाराच्या संधी या कोकणामध्ये, या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उपलब्ध व्हाव्या, जेणेकरून पुढच्या वेळेला प्रचार करण्याची आवश्यकता भासणार नाही आणि त्याहीपेक्षा मोठ्या मताधिक्याने आपण निवडून याल. आपण दीड ते दोन लाखाच्या मताधिक्याने निवडून शंभर टक्के आलं, पुढच्या वेळेला हा आकडा चार ते साडेचार लाखाच्या दरम्यान गेला पाहिजे आणि समोरच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे. अशा पद्धतीचं काम आपल्याकडनं आम्हाला अपेक्षित आहे. निश्चित महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून तुमच्या पुढे एक पाऊल या ठिकाणी असेल असं एक वचन आपल्याला देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.